नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आईस्क्रीमच्या रेसिपी मी world of shobha या चॅनलवर या अगोदर अपलोड केलेल्या आहेत आणि आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. आज मी कोणत्या आईस्क्रीमची रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते पाहूया. आज recipe mango ice cream. Mango ice cream थोड्या वेगळ्या पद्धतीने आज बनवते. व्हिपिंग क्रीम वापरणार नाही, बीटर वापरणार नाही, दुधावरची साय वापरणार नाही. कसं बरं बनवणार आहे आईस्क्रीम, थोडं त्यामध्ये मी आज व्हेरिएशन करते, म्हणजे आईस क्रिस्टल आईस्क्रीम खाताना अजिबात लागणार नाहीत. तुम्ही असं आईस्क्रीम करून पहा आणि प्लीज ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. अगदी थोडं साहित्य वापरून मी आज आईस्क्रीम बनवते. मी हापूस आंबे घेतलेले आहेत 4. तुम्ही कुठे राहता त्या ठिकाणी कोणते आंबे मिळतात ते घेऊ शकता, पण आंबे गोडच असावे आणि पकलेले आंबे घ्या. थोडे जर आंबे कच्चे असतील तर आंबट असतात, आईस्क्रीमची चव थोडी वेगळी येते म्हणून सांगते. आता 4 आंबे मी धुवून घेते आणि आंब्याच्या साली काढून मी आंब्याच्या फोडी करून घेते. मी आंब्याच्या फोडी करून घेतल्या. आंब्याच्या फोडी बारीक करायच्या नाही आहेत, पाहू शकता. एक कोरडा डबा घेतलाय, त्यामध्ये मी आंब्याच्या फोडी घालते. फोडी मोठ्याच असाव्या. आता काय करणार मी, ह्या ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या डब्याला झाकण लावते आणि हा आंब्याच्या फोडीचा डबा फ्रीझरमध्ये ठेवणार आहे 7 ते 8 तास. मी दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम मिल्क आहे. मी दूध तापवून थंड करून घेतलेलं आहे. मी अशा लहान लहान 4 वाट्या घेतलेल्या आहेत. बर्फ जमण्याचा ट्रेसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे तापवून थंड केलेलं दूध वाटीमध्ये भरते. हे पहा, 4 वाटीमध्ये दूध मी ओतलेलं आहे. एक डबा घेतलाय, दूध ओतून ठेवलेल्या ह्या वाट्या दूध ओतून ठेवलेल्या वाट्या मी डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत. या डब्याला मी झाकण लावते आणि हे वाट्यामध्ये भरलेलं दूध सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये मी हा डबा ठेवते 7 ते 8 तास. आंब्याच्या फोडी सेट होण्यासाठी मी हा डबा फ्रीझरमध्ये ठेवला होता, बाहेर काढलेला आहे. पाहू शकता तुम्ही. अशा ह्या आंब्याच्या फोडी व्हायला हव्या. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. मी इथे वाटीमध्ये दूध भरून ठेवलं होतं. पाहू शकता किती घट्टसर दूध वाटीमध्ये जमा झालेलं आहे. मिक्सरचं भांडं कोरडं करून घेतलंय, बीटाचा वापर करणार नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या आंब्याच्या फोडी घालते. घट्ट झालेल्या आहेत बरं ह्या आंब्याच्या फोडी. वाटीमध्ये हे ओतून जमा केलेलं दूध कसं घट्टसर झालेलं आहे, पाहिलात? हे दुधाचे मी आईस क्यूब बनवले, असे कट करून सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालू शकता. आज मी आईस्क्रीम बनवते, साखरेचा वापर करणार नाही. आंबा गोड असतो. मी कंडेन्स मिल्क वापरते, अर्धा कप. कंडेन्स मिल्क गोड असतं. 2 चमचे दुधावरची साय. हे आईस्क्रीमसाठीचं मिश्रण पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे आईस्क्रीमचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, आईस्क्रीमसाठी असं मिश्रण हवं, दाटसर हवं. हे पहा, इतकं दाटसर हवं आहे. मी डबा कोरडा करून घेतलेला आहे. मिश्रण ओतते, अर्ध मिश्रण ओतलेलं आहे. थोड्या आंब्याच्या फोडी, म्हणजे आईस्क्रीम खाताना फोडीचा सुद्धा आंब्याचा स्वाद येईल.
पाहू शकता, उरलेलं अर्ध आईस्क्रीमचं मिश्रण ओतते, टॅप करते, मिश्रण एकसारखं होईल. डबा थोडा टॅप केलेला आहे. आईस्क्रीम खाताना आईस क्रिस्टल लागू नये म्हणून फॉईल पेपरने मी डबा कवर करते. डब्याला झाकण लावते. आईस्क्रीम सेट होण्यासाठी हा डबा मी फ्रीझरमध्ये ठेवते 7 ते 8 तास. फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं आईस्क्रीम पाहूया. पाहू शकता किती छान सेट झालेलं आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम मी प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता तुम्ही, हे आईस्क्रीम असं घरच्या घरी बनवू शकता. आईस्क्रीम कट करते हव्या त्या साईजमध्ये किंवा स्कूपने सुद्धा तुम्ही आईस्क्रीम सर्व करू शकता. मी बऱ्याच वेळा स्कूपने सुद्धा आईस्क्रीम सर्व करते. मँगो आईस्क्रीम तुम्ही पाहिलं असेल, ह्या आईस्क्रीममध्ये मी किती कमी साहित्य वापरलं. कंडेन्स मिल्क मी घरी बनवलं होतं, साखरेचा वापर केला नाही. आंबेसुद्धा गोड असतात, कंडेन्स मिल्क गोड असतं म्हणून तुम्ही पाहू शकता घरच्या घरी मँगो आईस्क्रीम. पहा बरं, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. world of shobha चॅनलवर आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता. जर रेसिपी बनवणार असाल तर प्लीज रेशो फॉलो करा आणि आपणही मैत्रिणींनो खूप छान रेसिपी बनवतच असाल. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.